Chakur तालुक्यातील तीर्थवाडी या गावात सततच विविध कारणामुळे विद्युत पुरवठा खंडित होत असतो. यामुळे नागरिकांना अनेक अडचणीचा सामना करावा लागत आहे. गावातील विद्युत पुरवठा सुरळीत करण्यासाठी ग्रामस्थांनी महावितरणच्या सहाय्यक अभियंता यांना घेराव घालत निवेदनाद्वारे मागणी केली आहे. तीर्थवाडी गावात मागील वर्षभरापासून सततच विद्युत पुरवठा खंडित होत आहे. त्यामुळे नवीन रोहित्र बसविण्यात यावे व इतर देखभाल दुरुस्ती करावी अशी अनेकदा मागणी करूनही महावितरण याकडे दुर्लक्ष करत आहे. विद्युत पुरवठा सतत खंडित होत असल्याने नागरिकांना पाणी पुरवठ्यासह अडचणीचा सामना करावा लागत आहे. त्यामुळे संतप्त ग्रामस्थांनी महावितरणच्या सहाय्यक अभियंता दर्बन गजबे यांना घेराव घालत विद्युत पुरवठा सुरळीत करण्याची मागणी केली आहे.
आमच्या गावामध्ये लाईट सुरळीत नाही आणि वारंवार आणि M S C B ती गड्डे देऊन पण ते लाईट टिकत नाही. त्याचं कारण एम एस सी बी न बघणं हे गरजेचं आहे, तरी ते त्याच्याकडे दुर्लक्ष आहे एम एस सी बीचं. आणि गावठाण फीडरची चोवीस तासची लाईन आमच्या गावाला आली होती, ती लाईन काही कारणास्तव एका शेतकऱ्याने अडवली, पण त्यावर सुद्धा एम एस सी बीचं काही अशी भूमिका, ठोस भूमिका नाही. म्हणून नाही नाही गावातील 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 त्यामुळे आम्ही गावानी सगळ्या समस्त गावांनी आम्ही एक निवेदन दिलो, पहिलेही दिलो निवेदन, मागे एक वर्षापूर्वी दिलो, त्या निवेदनावर पण काही केले नाही त्यांनी. आज पण निवेदन द्यायला आलो आम्ही.
तीर्थवाडीमध्ये वर्ष दीड वर्ष झाला लाईटचा अंधारच आहे, लाईट चालत नाही. लाईट चालू झाली म्हणले तरी की पाच ते दहा मिनिट चालते आणि नंतर लाईट बंद होते. अक्षरशः पूर्ण रात्र लाईट बंद राहते. त्याच्यामुळे लाईट बंद झाल्यामुळे लहान मुले, म्हातारे, वयोवृद्ध त्यांना फार त्रास होत आहे, त्याची अडचण होत आहे. आणि एम एस सी बीला वारंवार तक्रार करून त्यांना कल्पना देऊन सुद्धा त्यांचं लक्ष नाही आमच्याकडे. आणि आमच्या गावामध्ये लाईट नसल्यामुळं पाण्याची अडचण आहे किंवा चक्कीचे दळण दळण्याचे दळण्यास सुद्धा लाईट नाही. आम्हाला परगावून दुसऱ्या गावाहून त्याची व्यवस्था करून आणावी लागते. त्याच्यामुळे एम एस सी लाईट खात्याचं कुणाचंच लक्ष नाही. त्यामुळे वारंवार कल्पना देऊन सुद्धा त्यांचं आमच्याकडे लक्ष नसल्यामुळे आम्ही सर्व गावातील सर्व जनता आज इथे जमलो आहे आणि त्यांना तक्रार दिली आहे किंवा आमच्या गावातील लाईट लवकरात लवकर दुरुस्त करावी. त्याच्यामुळे लाईट नसल्यामुळे आम्हाला फार त्रास होत आहे, फार अडचण होते. त्याच्यामुळे आमच्या गावातील लाईट लवकरात लवकर दुरुस्त करण्यात यावी.
गावातील दीड वर्षापासून आमच्या गावातली लाईट ही सुरळीत नाही. गावात दळणवळणाची साधनं बंद आहेत. साधा मोबाईल चार्जिंग करू शकत नाही, दळण नाही, पाणी नाही, अत्यंत सुविधा ही बिकट परिस्थितीमध्ये आहे. त्याच्यामुळे ग्राम ग्रामपंचायतीच्या वतीनं समस्त गावकरी आज एम सी बीला निवेदन देण्यासाठी आलो.
आज तीर्थवाडी गावातले सरपंच पिंटू भाऊने यांनी आज निवेदन दिले की ते तिथे ट्रान्सफॉर्मर फेल होते. आमच्याकडे ऑइल थोडं कमी असल्यामुळे थोडे ट्रान्सफॉर्मर उशिरा भेटले, पण आज आम्ही तो पूर्ण सप्लाय सुरळीत करू, प्रत्येक एल टी पोल वगैरे चेक करू आणि तीर्थवाडीकरांना डेफिनेटली चांगल्या प्रकारे सप्लाय देऊ, एवढं मी आज या आपल्या मीटिंगमध्ये बोलतो आणि त्यांना पुढे प्रॉब्लेम होणार नाही भविष्यामध्ये बी. त्यांच्या गावात एअरबंच केबल आणि एक नवीन एक म्हणजे गावठाणवरून चोवीस घंटेची जे लाईट आहे, उद्या वगैरे सर्वे करून कुठे कुठे आर ओ डब्ल्यू इश्यू आहे, म्हणजे कुठे अडचण वगैरे आहे, ते सगळं बघून गावकऱ्यांनाच सोबत घेऊन आम्ही तो विषय क्लिअर करू. उद्या सगळे गावकरी आणि मी आणि एम एस सी बीचे दोन तीन कर्मचारी घेऊन सगळे आम्ही विषय क्लिअर करू.
साहेब, त्यांचं म्हणणं आहे की गेली दीड वर्ष झालं हा प- म्हणजे प्रकार चालू आणि अगोदरही निवेदन दिले असं त्यांचं म्हणणं आहे.
नाही नाही मागच्या वेळी पण आम्ही अगोदर आम्ही निवेदन दिले होते, पण मागच्या वेळी पण आम्ही ते अ, गावठाण फीडरवरून चोवीस घंटेची लाईट आम्ही स्टार्ट केले होते काम, पण तिथे काहीतरी आर ओ डब्ल्यू इश्यू आले. ते आर ओ डब्ल्यू इश्यू आम्ही सरपंचाशी बरोबर डिस्कस केले, गावकऱ्याशी बी डिस्कस केले, पण त्यावेळी तो सॉल्व्ह झाला नाही. पण यावर्षी आता तो डेफिनेटली सर्व लोक सहकार्याच्या भावनेत दिसून राहिले आणि चोवीस घंटेचे जे फीडर आहे गावठाण फीडरवरून त्यांना लाईट देण्यात आम्ही समर्थ आहोत. यावेळी यावेळी ते डेफिनेटली त्यांचं काम करून देऊ.